बघा, एक प्रश्न आहे आपल्याकडं, सोडवू आपण. व्याजाचा दर व मुदतीचा कालावधी समान असून एका रकमेचे सरळ व्याज रकमेच्या 3/4 पट मिळेल तर व्याजाचा दर काढा. आता इथे दर व मुदतीचा कालावधी समान आहे. दर बरोबर एक्स मानू आणि मुदतही एक्स मानायची आपल्याला आणि मुद्दल आपण 100 मानू. मुद्दल पण इथे दिलेले नाही म्हणून आपण मुद्दल एक 100 मानलं. मग व्याज काय मिळाले आपल्याला? सरळ व्याज, हे व्याज जे आहे ते व्याज मुद्दलाच्या 3/4 पट मिळालेलं आहे. हे आहे व्याज. आता सरळ व्याजच्या सूत्रामध्ये टाकू. सरळ व्याज मुद्दल मुदत आणि दर भागिले 100. बघा, सरळ व्याज मुद्दलाच्या 3/4 पट, मुद्दल आहे 100 आणि मुदत एक्स आणि दरही एक्स आणि भागिले 100. हे 100 हे 100 कमी होतील आणि 4 1 4, 4 2 8 आणि 4 पंचे 20. इकडं होईल 25 गुणिले 3 आणि इकडं एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग. मग हे वर्गमुळात जातील, 25 गुणिले 3 आणि इकडं राहिले एक्स. 25चं वर्गमूळ 5 आणि 3चं वर्गमूळ हे वर्गमुळात 3 बरोबर एक्स. हे असं उत्तर असायला पाहिजे, पण असा पर्याय आपल्याकडं नाही म्हणून आपल्याला पुढं सोडवायचं आहे. आता हे 5 वर्गमुळात 3 बरोबर एक्स, 5 गुणिले वर्गमुळात 3, 3ची किंमत, वर्गमुळात 3ची किंमत आहे 1.7320. मग याचा गुणाकार करा. बघा, यांचा गुणाकार 1.7320 गुणिले 5, 5 0 0, 5 2 10, हातच्याला 1, 5 3 15 आणि 1 16, हातच्याला 1, 5 7 35 आणि 1 36ला 3, हातच्याला 3 आणि 5 1 5, 5 आणि 3 8 आणि 4 स्थळानंतर दशांश हे, आणि म्हणून 8.66% हा आपला हा दर आलेला आहे आणि मुदत पण ही एक्सच आहे, म्हणजे मुदत पण हीच होईल 8.66 वर्ष. सध्या आपलं उत्तर हे आहे. दर विचारलं आहे आपल्याला, असं पर्याय कोणता आहे आपल्याकडे बघा, पर्याय क्रमांक सी हे अशा प्रकारे उत्तर असेल. अशा प्रश्नामध्ये आपल्याला वर्गमुळात 3 ची किंमत माहीत असणं आवश्यक आहे, म्हणजे सोपं जाईल आपल्याला. 1.7320 ही घ्या, सोडवण्यासाठी सोपं जाईल.